मिळत आहे.
मला वाटतं प्रवीण दरेकर बोलले तर आता माननीय मंत्री महोदय बोलतील ना.
नाही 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 माझा प्रश्न असा आहे की यांनी हे पहा, हे कलेक्टरचं पत्र आहे सभापती महोदय की आपण यशस्वी देकारदार म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे.
ओके, विरोधी पक्षनेते
एक पत्र आहे माझ्याकडे एकवीस तारखेचं. ही ही agency Siddhant material procurement and supply. Okay, माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस कलेक्टर या एजन्सीची मान्यता देतो त्या एजन्सीचं तीन वर्षाचं I T R नाही सभापती महोदय, ती कंपनीच रजिस्टर नाही, त्याचं टेंडर तुम्ही कसे मंजूर करू शकता? माझा मुद्दा तो आहे. माझा मुद्दा कितीला गेलं, काय गेलं, दहा लाख दहा कोटी द्या, पा-, पाच कोटी द्या, पण तुम्ही ती कंपनी तर लिगल असली पाहिजे, तिचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे तीन वर्षाचं. आणि मग आता तुम्हाला एवढा पुळका एवढ्या लवकर दिलं पाहिजे, तर हे जे सेकंड नंबर आणि थर्ड नंबरचे टेंडर आहे यांनी आता अर्ज दिलेला आहे की आम्ही घेतो म्हणून, मग त्यांना का देत नाही? कोर्टात का अर्ज केला मग पुन्हा कलेक्टरनी तुमच्या? मग तुम्ही चुकी म्हणजे आता मग माझा मुद्दा असा आहे की संस्थाच रजिस्टर नाही सभापती महोदय. माझ्याकडं या संस्थेनं भागीदारी ऑफिसमध्ये केलेल्या अर्जाची प्रत आहे. माझ्याकडं जी संस्था आहे, ज्याचे मालक आहे, त्या संस्थेचे मालका त्यांचे वडील मंत्री आहे राज्याच्या मंत्रिमंडळात सभागृहात, त्यांचं माझ्याकडे इलेक्शनचं ॲफिडेविट आहे, याच्यामध्ये शून्य रुपये दाखवलेले मुख्यमंत्री महोदय, आणि तो सदुसष्ट कोटीचा टेंडर कसा घेऊ शकतो हा माझा प्रश्न आहे. मग चार महिन्यामध्ये सदुसष्ट कोटी कुठून येणार आहे? माझा प्रश्न बेसिक आहे. टेंडर तुम्ही त्या, त्या धनदा कॉर्पोरेशनच्या लोकांचे पैसे द्या. ती कंपनी काय फक्त वेदांत हॉटेल पुरती नाही आहे, ती कंपनी पुणे मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक आबासाहेब देशपांडे यांनी निर्माण केलेली ही हॉटेल आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांची पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. आणि असं असताना असं सगळं सभापती महोदय, माझा फक्त एवढा प्रश्न आहे सरकारला.
आपण बोला, आपण बसा.
र-, सभापती महोदय, एक सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे आता मंत्र्यांना की जी कंपनीच रजिस्टर नाही, जिचं इन्कम टॅक्स तीन वर्षाचं नाही, हिला टेंडर देता येतं का?
विरोधी पक्ष विरोधी पक्षनेते बोलतायत, आपण जरा बसा,
नसेल तर या कंपनीवर एफ आय करा, हिला ब्लॅकलिस्ट करा, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट चाळीस करोडचं द्यावं आणि मिनिमम पंचेचाळीस कोटीचं फायनान्शियल इयरमध्ये सर्टिफिकेट असं.
बसून बोलू नका कृपा करून.
ही कंपनी सहा महिन्याची आहे, तर हे तीन वर्षाची अट टाकलेली ही नाही आहे. माझं म्हणणं हा आहे मुद्दा बेसिक. तुम्ही याला उत्तर द्या. तुम्ही जर अशा पद्धतीने देत असाल, उद्या कोणी घेतं म्हणाल तर तुम्ही कशी काय देणार आहे कंपनी?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय.